नगर तालुक्यातील सोनेवाडी येथील शेतकऱ्यांनी पारंपरिक बैलपोळा सणासह ट्रॅक्टर पोळा मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. आधुनिक काळात दिवसेंदिवस बैलांची संख्या घटत आहे, तर यंत्रशेती परवडत असल्यानं आधुनिकीकरणाच्या या युगात यंत्राचे दिवस येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता सोनेवाडीत काढलेली बैलांसोबत ट्रॅक्टर पोळा मिरवणुकीची सर्वत्र चर्चा होत आहे. शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून दिवसभर उन्हातान्हात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणून बैलपोळा हा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. पण दिवसेंदिवस बैलांची, सर्जा राजांची संख्या घटत असल्यानं त्यांची जागा आता ट्रॅक्टरने घेतली आहे. पोळा सणाच्या दिवशी नगर तालुक्यातील सोनेवाडीत शेतकऱ्यांनी व ट्रॅक्टर मालकांनी सर्जा राजासह आधुनिक सोबती झालेल्या ट्रॅक्टरची मिरवणूक मोठ्या थाटात काढली. यावेळी ट्रॅक्टरला फुले, रिबीन, फुगे आदींचा वापर करत सजावट करण्यात आली. बैलांच्या पाठोपाठ ही मिरवणूक गावातली प्रमुख देवस्थान हनुमान मंदिरासह गावातून काढण्यात आली. यावेळी ट्रॅक्टर मालकांनी आपली ट्रॅक्टर सजवून व मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
व्हिडिओ मोठा भारी आता. कमीत कमी पंधरा वीस मिनिटं भारी जागा. बघू ना फेरी आपण.
यावेळी गणेश काळे, शरद काळे, गोरख दळवी, भरत सुंबे, नंदू दळवी, संतोष सुंबे, पांडुरंग काळे, रोहिदास काळे, जयवंत फोपसे, मोढवेमळा, जाधवमळा, सोनेवाडीतील ग्रामस्थ, ज्येष्ठ नेते सुरेश सुंबे, चेअरमन अरुण दळवी आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. दिवसेंदिवस तंत्रज्ञान आणि आधुनिकीकरण होत असल्यानं शेतीकामासाठी शेतीक्षेत्रात बैलांऐवजी अनेक शेतकरी ट्रॅक्टरच वापरतात. म्हणूनच बैलपोळा सणाला जसे शेतकरी आपली बैलजोडीला सजावट करतो, त्याचप्रमाणे आपले ट्रॅक्टर देखील पोळ्याच्या दिवशी धुवून सजावट करून या सणाला द्विगुणित करत आहेत. पोळा सणानिमित्त ग्रामीण भागात नवा ट्रेंड येत आहे. ट्रॅक्टरचाही पोळा होत आहे. पण दिवसेंदिवस लुप्त होत चाललेला पोळा सण व सर्जाराजाची जोडी ही फक्त पुस्तकात व छायाचित्रात पाहण्यासारखी वेळ पुढील काळात येऊ शकते, अशी शक्यताही व्यक्त केली जाते.